नमस्कार मित्रांनो, खरोखर आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाला आपल्याला. खूप साऱ्या लढती झाल्या, खूप सारे निकाल पेंडिंगला राहिलेले आहेत. आता मी तुम्हाला ज्या शर्यतीची आता सांगणार आहे माहिती, ती नक्कीच तुम्ही एक आज या बिंजोरच्या बोनिवलीच्या मैदानामध्ये ना एक पाहण्यासारखी लढत झाली. सर्वात आधी मी तुम्हाला घोटच्या सर्जाच्या विषयी सांगतो. त्याच्या आधी लढत झाली, त्या लढतीमध्ये त्याने एक खुल्ला निकाल घेऊन एक गुलाल घेतला. त्याच्यानंतर त्यावेळी गाडी सोडल्या सोडल्या लगेच दुसरी गाडी पण त्यांची जमली. अ, जो आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल, या बादलचं नाव होता मैदानामध्ये आणि लगेच आपले भालगावचे अ, यश एंटरप्राइजेस भाल या नावाने गाडी त्यांच्यावर फिरली आणि जो प्रेक्षकांचा एक थरार होता ना मित्रांनो, खरोखर कालचा जर ठोकं चुकले आज मी माझ्या म्हणजे आज ही लढत बघितली ना, कुठंतरी एक आठवणीची लढत राहिली. त्याच्यामुळं जे आपले चारी गाडा मालक आहेत ना, त्यांना मी चारी गाडा मालकांना शुभेच्छा देतो. निकाल कोणालाही भेटू दे मित्रांनो, निकालाचा काही हे नाही, पण जे बैलाही आज काम दाखवलं ना, खरोखर कौतुक चारी बैलांचं व्हायला पाहिजे. जसा घोटचा सर्जा आहे, जसा भालगाववाल्यांचा पक्ष आहे, तसा पालेगाववाल्यांचा बादल आहे आणि कानाशेठ पाटील यांचा मेहरबान आहे. खरोखर या बैलाईना आज त्या बोनिवलीच्या मैदानाला गाजवलं. लढत पण खूप चांगली होती, गाडीवर ड्रायव्हर पण खूप चांगले होते. तुम्ही एकीकडे बघत असाल बक्कासूरच्या गाडीवर जे ड्रायव्हर असतात बबलू चाचा, हे बबलू चाचा सुद्धा आज त्या गाडीवर ड्रायव्हर होते. त्याच्यानंतर तुम्ही जे पालेगावचा बादल आणि मेहरबानची गाडी, त्या गाडीवर मुंबईचा ए वन ड्रायव्हर म्हणजे आपला नावडेकरांचा बाबू ड्रायव्हर. खरोखर या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये आज खरोखर थरार झाला आणि अतिशय चांगली लढत झाली. चारही बैलांना माझ्याकडून शुभेच्छा. हा व्हिडिओ अशा कारणामध्ये बनवतो मी, कारण त्या गाडीचा निकाल अजून पेंडिंग आहे आणि जो चर्चासत्र आहे आपला मुंबई बैलगाडा संघटनाच्या चर्चासत्र, त्याच्यावर या निकालाचा जो काही निर्णय आहे तो घेतला जाणार आहे आणि निकाल कोणालाही भेटून दे, माझ्याकडून मी चारही बैलांना शुभेच्छा देतो. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, कारण लाईव्हवर भरपूर सारे लोक बघत होती, त्यांना कोणाला आता काही माहिती नाही निकाल काय झाला नक्की, त्याच्यामुळं मी तुम्हा तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो. आणि आज आपले मोहिल शेठ यांच्याशी पण माझी भेट झालेली आहे, ती व्हिडिओ पण तुम्हाला येणार आहे. त्याच्यानंतर आपले आप-, आपले आकाश राऊत यांची पण एक मुलाखत घेतलेली, ती व्हिडिओ पण तुम्हाला येणार आहे. भरपूर सारे एस वाय पी जे सुंदर त्या बैलाची पण एक मुलाखत, साऱ्या मुलाखती तुम्हाला आता मी लग-, ल-, लवकर लवकर अपलोड करतो. तर नक्की शुभेच्छा त्या चारही बैलांना माझ्या, माझ्या चॅनलकडून. फक्त, अ, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम आहे माझा. अ, बघा, मी चारही गाडा मालकांना बोललो, मी आपले जे आपले घोटचे सर्जेवाले आहेत त्या अरुण पाटील आणि जगदीश दादा यांच्याशी बोललो, परत नाना शेठ प्रधान यांच्याशी बोललो, त्याच्यानंतर आपले काना शेठ पाटील यांच्याशी बोललो, त्याच्यानंतर आपले पालेवाले आहेत त्याही पण सांगितलं कुठंतरी हा शर्यतीचा निकाल जेव्हापर्यंत ये नाही तोपर्यंत हा आम्ही काही त्याच्यामुळं बाईट देऊ शकत नाही. पण चला समजून घेऊया आपण, कारण माझा मी काम केला विचारण्याचा आणि तो काम मी केला आणि त्याच्यानंतर मला माहिती आहे तुम्हाला नक्कीच, अ, पुढचे काही ज्या त्यांच्या ज्या पण अपडेट येतील त्या तुम्हाला ब-, बरोबर बघायला भेटेल. पण ज्या दोन शर्यती मी शूट केलेत ना घोटच्या सर्जाच्या, त्या शॉर्ट व्हिडिओला मी नक्की टाकणार आहे.